आज आपण बघूया मस्त दाटसर घट्ट दही 1 किलोच्या प्रमाणात अगदी घरच्या घरी कसं बनवायचं. एकदम मस्त साधी सोपी रेसिपी आहे, अगदी परफेक्ट बनून तयार होतं. आणि आत्ता जसा ट्रेंड चालू आहे चाकूनी कापून दाखवायचा, अगदी तसंच घट्ट दाटसर दही आपलं बनून तयार होतं. खूप साधी सोपी रेसिपी आहे. काही सिंपल सिंपल टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, ज्या जर तुम्ही फॉलो केलात तर मस्त असं दाटसर दही तुमचं बनून तयार होईल. तर सगळ्यात आधी एक खोलगट टोप घेतलेला आहे, त्यात अर्धा कप टाकलेला आहे पाणी, अगदीच अर्धा कप पण नाही, थोडंसंच तळाला पाणी टाकायचं आहे. आणि पाणी टाकलं की त्यात टाकायचं आहे 1 लिटर दूध. आता मी इथे अंदाज घेते 1 लिटरचा. आता तुम्हाला जितकं दही साचवायचं आहे, जितकं दही बनवायचं आहे तितकं तुम्ही दूध घेऊ शकता. अगदीच अर्धा लिटर किंवा एक छोटा टोपभर, कोणतंही तुमच्याकडे अंदाज तुम्ही ठेवू शकता. आता हे दूध आपण टाकायचं आहे आणि पाणी तळाला टाकल्यामुळे काय होतं ना, आपलं दूध जास्त टोपाला चिटकत नाही, लागत नाही, करपत नाही दूध. म्हणून अगदीच जरासं पाणी टाकायचं आहे आणि दुधाला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता जसजसं दूध उकळायला लागेल ना, तशी वर थोडी थोडी अशी पातळशी साय जमायची सुरुवात होते, मलाई जमायची सुरुवात होते. तर ती काय करायची आहे ना, चमच्यानी असं थोडं थोडं ढवळत मलाई त्यात मिक्स करायची आहे आणि दूध आपलं छान उकळवून घ्यायचं आहे. असं साधारण हाय फ्लेमवर किंवा मीडियम टू हाय फ्लेमवर तुम्ही दूध उकळवून घेऊ शकता. आणि दूध चांगलं उकळलं की आता थंड करत तासभर त्याला ठेवून द्यायचं आहे. तासभर आपण ठेवलं की दूध आपलं हलकंसं कोमट झालं पाहिजे. असं थोडंसं झाकण उघडं ठेवा, म्हणजे अगदीच पटापट तासाभरात दूध आपलं गार होत राहील तिथे. आता इथे आपण साईडला दुसरी तयारी करूया, ज्यात आता तुम्हाला दही लावायचं आहे तो भांडं घ्यायचं आहे. कोणतंही डब्बा किंवा मातीचं भांडं तुम्ही घेऊ शकता. मी आता डब्बा घेतलेला आहे स्टीलचा. आता त्या डब्यात ना विरझण टाकायचं आहे. आता हे विरझणसुद्धा घरी बनवलेल्या दह्याचं आहे. जो दही तुम्ही विरझणासाठी वापराल ना, लक्षात ठेवा की तो अजिबात आंबट नसावं, ताजंच दही ठेवा ते पण. म्हणजे जर विरझणच तुमचं आंबट असेल ना, तर दहीसुद्धा आंबट तुमचं तयार होईल. आता हे विरझण जे आहे 2 चमचे मी खाली तळाला लावलं आहे आणि थोडंसं 2 चमचे मी नंतर मिक्स करायला ठेवलेलं आहे. आता इथे दूध आपलं कोमट झालेलं आहे. दूध इतकं आपलं कोमट असावं की आपलं बोट जरी आपण दुधात टाकलं तरी ते गरम लागलं पाहिजे, पण बोट आपलं भाजलं नाही पाहिजे. इतकं दूध आपलं गरम असलं पाहिजे आणि इतकं थंडही नसलं पाहिजे की अजिबात त्याचं आपल्याला चटका देखील लागणार नाही. बोट आपण टाकून बघायचं आहे, हलकं कोमट लागलं पाहिजे, पण आपलं बोट जे आहे भाजलं नाही पाहिजे. इतकं आपलं दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे.
आता साधारणतः 1 ते 10पर्यंत मोजलं ना की आपल्या बोटानी तेवढं गरम सोसलं म्हणजे हे दूध अगदी परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे. आता जो विरजणाचा टोप आपण घेतलेला आहे त्या टोपात दूध ओतायचं आहे आणि छान ह्या डब्यात आहे ना 1 लिटरच्या प्रमाणात आरामात दूध मावतं. आता तुम्हाला ज्या डब्यात लावायचं आहे तो डब्बा किंवा स्टीलचं टोप तुम्ही कशातही घेऊ शकता. आता हे पूर्णपणे दूध आपलं 1 लिटरचं ह्या डब्यात मावलेलं आहे. आता ते जे बाकीचं विरजण मी ठेवलं होतं ते विरजण आपण दुधात मिक्स करायचं आहे आणि हलक्या हाताने दुधात ढवळून घ्यायचं आहे. आता 2 चमचे खाली तळाला आणि 2 चमचे दुधात असं एकूण 4 चमचे तरी विरजण साईडला काढून ठेवा, म्हणजे ते आपल्याला निदान तेवढं तरी विरजण लागलं पाहिजे.
आता थोडंसं.
मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून 8 ते 9 तास बाहेर रूम टेम्परेचरला तुम्ही ओट्यावर किंवा कुठेही खिडकीच्या बाजूला ठेवू शकता. रूम टेम्परेचरवर 8 ते 9 तास आणि 2 ते 3 तास फ्रीजमध्ये आपण दही सेट करायला ठेवणार आहोत. एकदा झाकण लावलं ना की पुन्हा आपल्याला उघडायचं नाही आहे. डायरेक्ट फ्रीजमधनं 2 ते 3 तास झाले कीच आपल्याला दही झाकण उघडायचं आहे डब्याचं. आणि बघू शकता अगदी परफेक्ट मस्त दाटसर दही आपलं तयार होतं. अजिबात ओलसर लागत नाही की काही नाही, मस्त असं दाटसर दही आपलं बनवून तयार होतं. जे की आता आजकाल दाखवतात की चाकूनी कापून दाखवतात आणि वड्या पडतात, अगदी तसं मस्त घट्टसर असं दही तयार होतं. लक्षात ठेवा, 8 ते 9 तास रूम टेम्परेचरवर आणि त्यानंतर 3 ते 4 तास फ्रीजमध्ये दही सेट करायला ठेवायचं आहे. आणि तुम्ही वापरणार त्यानंतर फ्रीजमध्येच दही ठेवा, म्हणजे अजिबात आंबट होत नाही. अगदी आठवडाभर तुम्ही दही ठेवलात ना फ्रीजमध्ये तरी परफेक्ट असा दही आपला बनवून तयार होतो. आणि बघू शकता अगदी मस्त वड्यासुद्धा पडतात त्याच्या आणि इतक्या परफेक्ट आपलं दही बनवून तयार होतं. काही खास टिप्स आहेत ज्या तुम्ही वापरल्यात ना अगदी परफेक्ट दही बनवून तुमचं तयार होईल. आणि असं मस्तपैकी दही साचवून ठेवा. आता ह्याच्यानंतर आपण पुढे रेसिपी बघणार आहोत. दह्यापासून अतिशय उत्कृष्ट मस्त अशा उन्हाळ्याच्या रेसिपी येणार आहेत, म्हणून लवकरात लवकर दही सेट करून ठेवा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली लवकर मला कळवा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा.